Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मुद्दा तुमच्या मित्रपक्षाने अट ठेवली हा नाही आहे. तुम्हाला त्रास या गोष्टीचा झाला की मित्रपक्षाने अट ठेवली आणि तुमच्या पक्षाने ती मान्य केली. ज्या पक्षाने तुम्हाला सांगितलं की मित्रपक्षावरती हल्ला करा, एक तर मला आधी ते समजून घ्यायचं की तुम्हाला हे सांगितलं कोणी होतं की मातोश्रीवरती अटॅक करा? तुम्ही इतके वर्ष त्यांच्याबरोबर त्या सत्तेमध्ये होतात, महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, लोकसभेमध्ये सुद्धा असेल, तुम्हाला पक्षाकडनं सांगण्यात आलं होतं का की आता तुमची सगळी सुई आहे ती तिकडे घेऊन जा म्हणून? हे तुम्हाला पक्षाकडनं सांगितलं होतं की तुमची स्वतःची अशी इच्छा होती की आपल्याला ठाकरेंवरती अटॅक करायचा आहे?
एक गोष्ट तर सगळे मान्य करतात की kirit somaiya हा भाजपचा एक शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे. मग यात सगळं आलं उत्तर. माझ्या पक्षाने मला ज्या ज्यावेळी जे जे सांगितलं ते मी केलं. मातोश्रीचा भ्रष्टाचार काढायचा असो की हसन मुश्रीफचा असो, संशोधन माझं, रिसर्च माझं, कमिटमेंट माझी, ॲग्रेसिव्हनेस माझी, पण पहिलं पॉलिटिकल डिस्कशन आम्ही करतो आणि त्यात झालं गो अहेड, मग मी थांबणार नाही. तर त्यावेळेला माझी स्वतःची इच्छा होती की मुंबई महापालिका त्याचा जो भ्रष्टाचार आहे असा, आणि म्हणून मुंबई महापालिकेला या मातोश्री आणि त्याचे माफिया कॉन्ट्रॅक्टरपासून मुक्त केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसना ते आवडलं, दिल्लीला पटलं आणि त्यांनी सांगितलं. मला तर हेही आठवतंय, मी सांगितलं होतं ठाकरे नको, आपण त्याच्या शिवाय सगळे भ्रष्टाचार. देवेंद्रजींनी सांगितलं पक्षाचा हा आदेश आहे की तुम्हाला त्यांनीही जे गोंधळ घातला असेल, जे महापालिका रिलेटेड असेल तर काढायला हवं. तर मुंबईचा साठी माझं कमिटमेंट आणि पार्टीचा निर्देश.
किरीट, हा खूप नाही, मला आता कसं आहे की मला तुमचा शब्द तर पकडायला लागेल. तुम्ही असं सांगताय की देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला सांगितलं की ठाकरेंच्या वरती थेट तुम्हाला अटॅक करायचा आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही तो अटॅक केला, बरोबर आहे?
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, बीजेपी सिस्टम आहे. आता माझं जे काम चालू आहे तर त्यात समजा काही वेळी केंद्राचा कोणी पदाधिकारी कोऑर्डिनेट करत असतो, एकेकाळी नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष होते ते करायचे
तेव्हा तुम्हाला जबाबदारी दिली होती घोटाळे बाहेर काढा आणि
हो, म्हणून त्यांना एकाला विचारायचं, फक्त एकच सिस्टम, एकालाच विचारायचं. तसंच मुंबई महापालिका निवडणूक, मुंबई महापालिकेचे माफिया कॉन्ट्रॅक्टर आणि ते माफिया कॉन्ट्रॅक्टर आणि मातोश्रीचं कनेक्टिव्हिटी हे दिसत होती. आणि म्हणून माझं असं म्हणणं की लोकांच्या समोर आली पाहिजे. मग देवेंद्रजींनी सांगितलं ठीक आहे, गो अहेड.